ठीक दीड वाजता आपण ऐकणार आहात मराठीतून राष्ट्रीय बातम्या आणि त्यानंतर एक वाजून चाळीस मिनिटांनी गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र नागपूर केंद्रावरून प्रसारित होईल. आम्ही ते सहक्षेपित करणार आहोत. आता थोड्याच वेळात मराठीतून राष्ट्रीय बातम्या.
आकाशवाणी MUMBAI. अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विक्रमी चौसष्ट पूर्णांक सहासष्ट शतांश टक्के मतदान, दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला वेग. शैक्षणिक संस्था, रुग्णालयं तसंच सार्वजनिक वापराच्या जागांवर भटक्या कुत्र्यांच्या प्रतिबंधासाठी कुंपण घालण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. भारतीय हॉकीच्या गौरवशाली शतकपूर्तीनिमित्त आजपासून देशभरात विविध कार्यक्रम. आणि एनएसडब्ल्यू खुल्या स्क्वॉश स्पर्धेत भारताच्या रथिका सुथंतिरा सीलन हिचा उपांत्य फेरीत प्रवेश. स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाची आज सुरुवात झाली. हे गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी दीडशे वर्षांपूर्वी लिहिलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं वंदे मातरम शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन केलं. वंदे मातरम हा एक मंत्र आहे, एक ऊर्जा आहे, एक स्वप्न आणि एक संकल्प आहे, असं प्रधानमंत्र्यांनी या कार्यक्रमाला संबोधित करताना सांगितलं. हे गीत म्हणजे भारतमातेप्रती भक्ती आणि आदर व्यक्त करणारा भाव आहे, जो आपल्याला इतिहासाशी जोडतो, वर्तमानात आत्मविश्वास निर्माण करतो आणि भविष्यासाठी नवसंजीवनी देतो, असंही ते म्हणाले.
वंदे मातरम का मूल भाव है भारत, मां भारती, भारत की शाश्वत संकल्पना, वो संकल्पना जिसने मानवता के प्रथम पहर से खुद को गढ़ना शुरू कर दिया, जिसने युगों युगों को एक एक अध्याय के रूप में पढ़ा, शून्य से शिखर तक उनकी यात्रा और शिखर से पुनः शून्य में उनका विलय, भारत ने ये सब कुछ देखा है.
वंदे मातरम एकत्रितपणे गाणं हा शब्दांच्या पलीकडचा, हृदयाला स्पर्श करणारा अनुभव असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी या गीताद्वारे स्वतंत्र, एकसंध आणि समृद्ध भारताचा नारा दिला होता, असं ते म्हणाले. या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी एक विशेष टपाल तिकीट आणि नाणं प्रकाशित केलं. तसंच Vande Mataram one fifty dot in हे विशेष पोर्टलही सुरू केलं. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त देशभरात वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त अभिवादन केलं आहे. स्वातंत्र्य समराच्या काळात ब्रिटिशांच्या विरोधात संन्याशांनी पुकारलेल्या बंडाच्या वेळी बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी या अमर गीताची रचना केली होती, असं राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. हे गीत आजही सर्व भारतीयांना एका सूत्रात बांधून ठेवण्याचं काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यानिमित्त सर्व नागरिकांनी भारतमातेच्या समृद्धीसाठी काम करण्याचा संकल्प करावा, असं आवाहन त्यांनी केलं. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनीही वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला अभिवादन केलं. हे राष्ट्रभावना जागवणारं आणि पिढ्यांना प्रेरणा देणारं शाश्वत गीत आहे, असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहेत. या निमित्ताने संशोधक आणि संगीत संग्राहक मिलिंद सबनीस यांची विशेष मुलाखत आज रात्री आठ वाजता दिल्लीवरून प्रसारित होणार आहे. MUMBI सह राज्यातली सर्व केंद्र ही मुलाखत सहक्षेपित करतील. त्यामुळे रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणारं मराठी राष्ट्रीय बातमीपत्र आज आठ वाजून तीस मिनिटांनी प्रसारित होईल. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराला वेग आला आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि महागठबंधनच्या वरिष्ठ नेत्यांसह इतर पक्षांचे नेतेही प्रचाराच्या रणधुमाळीत उतरत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज औरंगाबाद आणि कैमूर जिल्ह्यांमध्ये दोन प्रचारसभा घेतील, तर भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जमुई आणि भागलपूर इथं सभा घेत आहेत, तसंच पूर्णिया इथं रोड शोमध्ये सहभागी होणार आहेत. CONGRESS नेते राहुल गांधी आज भागलपूर आणि बांका इथं सभा घेतील, तर CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे गया आणि रोहतास इथं सभांना संबोधित करतील. महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेजस्वी यादव आज पूर्णिया, अरारिया, भागलपूर आणि बांका इथं अठरा सभांना संबोधित करणार आहेत. दरम्यान बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात काल इतिहासात पहिल्यांदाच चौसष्ट पूर्णांक सहासष्ट शतांश टक्के इतकं विक्रमी मतदान झालं. या टप्प्यात एकंदर एक हजार तीनशे चौदा उमेदवारांचं राजकीय भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झालं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर्व शैक्षणिक संस्था, रुग्णालयं, सार्वजनिक क्रीडा संकुलं, बस स्थानकं, रेल्वे स्थानकं इत्यादी ठिकाणी भटकी कुत्री येऊ नयेत यासाठी व्यवस्थित कुंपण घालण्यात यावं, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले. भटके कुत्रे चावण्याच्या घटनांमध्ये झालेली वाढ ही बाब काळजी करण्यासारखी असल्याचं निरीक्षण न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजरिया यांच्या पीठानं नोंदवलं. या सर्व ठिकाणांवरून भटकी कुत्री हटवण्याची आणि त्यांचं लसीकरण आणि निर्बीजीकरण करून त्यांना आश्रय केंद्रांमध्ये हलवण्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांची असल्याचंही न्यायालयानं सांगितलं.
या ठिकाणांवरून उचललेली भटकी कुत्री पुन्हा त्याच ठिकाणी सोडण्यात येऊ नयेत, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. पोलीस आणि तपास यंत्रणांनी अटक केलेल्या प्रत्येक व्यक्तीला अटकेची कारणं लेखी स्वरूपात लवकरात लवकर देणं बंधनकारक आहे, असा निकाल सर्वोच्च न्यायालयानं काल दिला. संबंधित व्यक्तीचा गुन्हा किंवा त्याच्या अटकेचे नियम किंवा कायदे कोणतेही असले तरी अटक का केली हे जाणून घेणं हा त्या व्यक्तीचा मूलभूत अधिकार असल्याचा निर्वाळा सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या खंडपीठानं दिला. काही अपवादात्मक परिस्थितीत जर ही कारणं लेखी देणं शक्य नसेल तर ती तोंडी सांगितली जावीत, त्यानंतरही योग्य कालमर्यादेच्या आत लेखी स्वरूपात कारणं दिली जावीत, असंही पीठानं सांगितलं. भारतातल्या बँका एका दशकापूर्वीच्या तुलनेत आता खूप प्रगल्भतेनं काम करत आहेत, असं प्रतिपादन भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज केलं. भारतीय स्टेट बँकेच्या बँकिंग आणि आर्थिक विषयावरच्या परिषदेत ते MUMBAI त बोलत होते. दोन हजार अठरामध्ये तोट्यात असलेली बँक ते आज शंभर कोटी अमेरिकी डॉलरची उलाढाल करणारी कंपनी हा भारतीय स्टेट बँकेचा प्रवास त्यांनी अधोरेखित केला. बँकिंग क्षेत्रासाठी आणलेल्या विविध नियमनांमुळे कर्जाच्या देवाणघेवाणीच्या प्रक्रियेत आमूलाग्र बदल झाल्याची ग्वाही मल्होत्रा यांनी दिली. तसंच आर्थिक स्थिरतेसाठी केलेल्या विविध नियमांचाही उल्लेख त्यांनी केला. भारताचे अमेरिकेतले राजदूत विनय क्वात्रा यांनी काल वॉशिंग्टन इथं अमेरिकेचे दक्षिण आणि मध्य आशिया व्यवहार सहाय्यक परराष्ट्रमंत्री पॉल कपूर यांची भेट घेतली. या दोन्ही अधिकाऱ्यांनी दोन्ही देशातली भागीदारी आणखी दृढ करण्यासंदर्भात तसंच सामायिक प्राधान्यक्रमांवर काम करण्याच्या मार्गांवर चर्चा केली. भारतीय हॉकीच्या गौरवशाली शतकपूर्तीनिमित्त आजपासून देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. या महोत्सवात देशभरातल्या साडेपाचशे जिल्ह्यांमध्ये हॉकीचे चौदाशेहून अधिक सामने खेळवले जाणार आहेत. नवी दिल्लीच्या मेजर ध्यानचंद राष्ट्रीय क्रीडा संकुलात आज सकाळी झालेल्या मुख्य समारंभात स्पोर्ट्स मिनिस्टर्स इलेव्हन आणि हॉकी इंडिया इलेव्हन या संघात प्रदर्शनीय सामना खेळवण्यात आला. या सामन्यात केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय, संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू आणि इतर मान्यवर सहभागी झाले होते. भारतीय हॉकी संघाचे माजी खेळाडू हा सामना पाहण्यासाठी उपस्थित होते. आठ ऑलिम्पिक सुवर्णपदकं जिंकलेल्या भारताला जगातल्या सर्वात यशस्वी हॉकी राष्ट्राचा दर्जा मिळालेला आहे. सिडनी इथं सुरू असलेल्या एन एस डब्ल्यू खुल्या स्क्वॉश स्पर्धेत भारताच्या रथिका सुथंतिरा सीलन हिने उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्यपूर्व सामन्यात तिने ऑस्ट्रेलियाच्या कॅरन ब्लूम हिच्यावर अकरा आठ, अकरा सात, अकरा चार असा सरळ गेम्समध्ये विजय मिळवला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विक्रमी चौसष्ट पूर्णांक सहासष्ट शतांश टक्के मतदान, दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला वेग. शैक्षणिक संस्था, रुग्णालयं तसंच सार्वजनिक वापराच्या जागांवर भटक्या कुत्र्यांच्या प्रतिबंधासाठी कुंपण घालण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. भारतीय हॉकीच्या गौरवशाली शतकपूर्तीनिमित्त आजपासून देशभरात विविध कार्यक्रम आणि एनएसडब्ल्यू खुल्या स्क्वॉश स्पर्धेत भारताच्या रथिका सुथंतिरा सीलन हिचा उपांत्य फेरीत प्रवेश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.